एकीकडे नागपुरात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आहेत, तर दुसरीकडे नागपुरात आजच Congress ची बैठक आहे. रविभवनमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात येत आहे. तर हर्षवर्धन सपकाळ बैठकीला उपस्थित राहतील. नागपुरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी Congress कडून समितीचं गठन करण्यात आलेलं आहे. Congress चे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक समितीचं समिती गठीत केलेली आहे आणि याविषयी Congress चे ज्येष्ठ नेते Manikrao Thackeray यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी.
साहेब, काय सांगाल, जी कमिटी जी स्थापित करण्यात आलेली आहे आणि काय आता तुमची चौकशी कशी राहणार आहे?
यामध्ये प्रदेश Congress कमिटी प्रांताध्यक्ष यांनी काही लोकांना सांगितलेलं आहे की आपण नागपूरला जाऊ, त्या ठिकाणी एक शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनाच आव्हान करावं आणि त्याचबरोबर ही घटना का घडली, याच्यामध्ये पोलिसांकडनं वेळेवर पावलं का उचलल्या गेली नाहीत आणि शासनाने हे म्हटले आहेत, वारंवार म्हणताय की याच्यामध्ये काही कट आहे, तर हे कट शोधून काढण्यामध्ये शासन अपयशी का कसं ठरलं, तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही माहिती घेणार आहोत आणि त्यांना कल्पना दिलेली आहे की आम्ही इथं येतो आहोत, पण ते त्यांचे सुद्धा संवाद केल्यानंतर आम्ही कुठे जायचं याच्याबद्दलची चर्चा करू आणि सर्वांशी संवाद करण्याचा प्रयत्न आमचा राहील, जर परमिशन तशा प्रकारे आम्हाला मिळाली तर.
ही घटना सोमवारी घडलेली आहे, मात्र आज शनिवार आहे, पाच दिवस उलटून गेले, मात्र एकही नेता अजूनपर्यंत Congress कडून पकडा किंवा विरोधी पक्षाकडून पकडा, अजूनपर्यंत एकही नेता इथे आलेला नाही.
आम्ही पाच दिवसपर्यंत Congress कमिटीचे सगळे नेते, आमचे प्रांताध्यक्ष हे त्या ठिकाणी लक्ष ठेवून होते, नेमकी काय घटना घडत आहेत, शासनाचं स्टेटमेंट काय आहे, शासन या ठिकाणची शांतता प्रस्थापित करण्याकरता कोणती पावलं उचलत आहेत, शासनाकडनं पोलिसांकडनं या या घटनेच्या संदर्भामध्ये योग्य पावलं उचलल्या गेली की नाही, हे सगळं तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनच बऱ्याचशा गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. आता आम्ही या ठिकाणी येऊन शांतता प्रस्थापित करावी हेच या ठिकाणी आमचं भूमिका राहणार आहे, तीच भूमिका आमची आहे.
मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.